नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. स्टोरीचं नाव आहे थ्री ब्रदर्स. थ्री ब्रदर्स म्हणजे तीन भाऊ. ही सिम्पल पास्ट टेन्सनी बनलेली स्टोरी आहे. तर स्टोरीत सेंटेन्स कसे बनवले आहेत ते लक्ष देऊन ऐका, बघा आणि तुम्हीसुद्धा प्रॅक्टिस करा. तसे दोन सेंटेन्स एकमेकांना कसे जोडले गेले आहेत, तसे स्पेलिंगही तुम्ही वहीत नोट करा आणि त्यांचे अर्थ लिहून घ्या. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला पूर्ण बघा, स्किप करू नका. तर चला मग आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. एकदा तीन भाऊ एकत्र राहत होते. Once upon a time three brothers lived together. Once upon a time three brothers lived together. Once upon a time म्हणजे एकेकाळी. थ्री ब्रदर्स लिव्ड टुगेदर, तीन भाऊ एकत्र राहत होते. लिव्ड म्हणजे राहणे, टुगेदर म्हणजे एकत्र, थ्री ब्रदर्स म्हणजे तीन भाऊ, वन्स अपॉन अ टाईम म्हणजे एकेकाळी. वाक्य कसं बनवलं आहे पहिले, Once upon a time three brothers lived together. त्यांचे वडील वारल्यानंतर त्यांनी ठेवलेली जमीन तिघांमध्ये वाटून घेतली. After their father passed away, after their father passed away, they divided the land he had left among themselves. They divided the land he had left among themselves. After their father passed away म्हणजे त्यांचे वडील वारल्यानंतर. They divided the land he had left among themselves. त्यांनी त्यांच्यासाठी सोडलेली जमीन त्यांनी एकमेकांमध्ये वाटून घेतली. डिवायडेड म्हणजे वाटून घेतले, लेफ्ट म्हणजे सोडलेले, अमॉंग देम्स म्हणजे त्यांच्यामध्ये, लँड म्हणजे जमीन. सुरुवातीला सगळं काही ठीक होतं, पण नंतर त्यांच्यामध्ये वाद सुरू झाले. At first everything went well. At first everything went well, but soon arguments began. At first म्हणजे सुरुवातीला, एव्हरीथिंग वेंट वेल म्हणजे सर्व काही ठीक होतं, बट सून आर्ग्युमेंट्स बिगॅन आणि काही पण नंतर त्यांच्यामध्ये वादविवाद सुरू झाले. आर्ग्युमेंट्स म्हणजे वादविवाद, बिगॅन म्हणजे सुरू झाले. प्रत्येकाला वाटत होतं की त्यानेच जास्त मेहनत केली आहे. Each one felt that. Each one felt that म्हणजे प्रत्येकाला वाटलं की, फेल्ट म्हणजे वाटले, इच वन म्हणजे प्रत्येकजण. He was working harder than the others. तो इतरांपेक्षा खूप मेहनत करत आहे. He was working harder than the others म्हणजे तो इतरांपेक्षा खूप मेहनत केली आहे. फेल्ट म्हणजे वाटले.
वर्किंग हार्डर म्हणजे जास्त मेहनत. एक दिवस मोठ्या भावाने ठरवले की आपल्याला वेगळं व्हावं. One day the eldest brother decided that he wanted to live separately. One day म्हणजे एके दिवशी, the eldest brother म्हणजे मोठा भाऊ, डिसायडेड म्हणजे ठरवलं, the eldest brother decided that त्याच्या मोठ्या भावाने ठरवले की he wanted to live separately, त्याला वेगळं राहायचं होतं. पण मधला भाऊ पण तयार झाला. The middle brother agreed. The middle brother agreed म्हणजे मधला भाऊ तयार झाला, सहमत झाला. पण लहान भाऊ खूप दुःखी झाला. But the youngest brother was very sad. But the youngest brother was very sad. Very sad म्हणजे अतिशय दुःख. यंगेस्ट ब्रदर म्हणजे लहान भाऊ. तो म्हणाला, आपण एकत्र राहिलो तरच आपली ताकद टिकेल. He said, "Only if we stay together will we remain strong." He said म्हणजे तो म्हटला, only if we stay together जर आपण एकत्र राहिलो तर, will we remain strong आपली ताकद वाढेल. त्याने एक उपाय सांगितला. He came up with an idea. He came up with an idea म्हणजे त्याच्या डोक्यात एक कल्पना आली. तो तिघांसाठी काठ्या घेऊन आला आणि gave one to each them आणि प्रत्येकाला एक काठी दिली. He brought three sticks and gave one to each of them. He brought three sticks म्हणजे त्याने तीन काठ्या आणल्या and gave one to each of them आणि प्रत्येकाला त्याने दिल्या आणि म्हणाला, ह्या काठ्या मोडा. Saying, "Break these." Saying, "Break these." Saying म्हणजे म्हटला, ब्रेक these म्हणजे हे मोडा. तिघांनी वेगवेगळ्या काठ्या सहज मोडल्या. Each brother easily broke the single stick. Each brother easily broke the single stick. प्रत्येक भावाने सिंगल स्टिक म्हणजे एक काठी सहजपणे मोडली. मग त्याने तीन काठ्या एकत्र बांधल्या. Then he tied the three sticks together. Then he tied the three sticks together म्हणजे मग त्याने नंतर तिघी काठ्या एकत्र बांधल्या. टाईड म्हणजे बांधले, टुगेदर म्हणजे एकत्र आणि म्हणाला, अँड सेड, आता मोडा. Now try to break this. आता हे मोडण्याचा प्रयत्न करा. Now try to break this म्हणजे आता हे मोडण्याचा प्रयत्न करा. तिघांनी खूप प्रयत्न केला.
All three tried hard. All three tried hard म्हणजे तिघांनी ती काठी मोडण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या मोडल्या नाहीत. परंतु त्या मोडू शकल्या नाहीत. But they could not break the bundle. But they could not break the bundle. परंतु ते बंडल मोडू शकले नाही. ब्रेक म्हणजे तोडणे किंवा मोडणे. दे म्हणजे ते. तेव्हा लहान भावाने म्हटलं, The youngest brother then said. The youngest brother then said म्हणजे लहान भाऊ म्हटला, असं एकत्र असताना या काठ्या मोडता आल्या नाहीत. Just like the stick could not be broken when tied together. Just like the sticks could not be broken when tied together. जेव्हा त्या एकत्र बांधल्या होत्या तेव्हा आपण त्या काठ्या मोडू शकलो नाहीत. तसं आपण जर एकत्र राहिलं तर कोणी आपलं नुकसान करू शकणार नाही. No one can harm us if we stay united. No one can harm us if we stay united. No one can harm म्हणजे कोणीही आपलं नुकसान करू शकत नाही. If we stay united म्हणजे आपण एकत्र राहिलो तर. युनायटेड म्हणजे आपल्यात एकता राहिली तर. No one can harm us if we stay united म्हणजे आपण एकत्र राहिलो तर आपलं कोणीच नुकसान करू शकणार नाही. सर्वांना समजलं आणि ते पुन्हा एकत्र राहायला लागले. Everyone understood and they began living together again. Everyone understood म्हणजे प्रत्येक जणाला समजलं. And they began living together again म्हणजे त्यांनी पुन्हा एकत्र राहण्यास सुरुवात केली. बिगॅन म्हणजे सुरुवात केली, अगेन म्हणजे पुन्हा, टुगेदर म्हणजे एकत्र. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.